महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमान अपघातात निधन झाले. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे. या पार्श्वभूमीवर सांगलीमधील सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी आणि सांगली शहर काँग्रेस कमिटी यांच्या वतीने अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
मुख्यमंत्री, सर्वांचे नेते, मार्गदर्शक अचानक आपल्यातून एक्झिट झाले. खरं म्हणजे तुम्हाला माहीत आहे, महापालिका, नगरपालिका, त्याबरोबर जिल्हा परिषद एकदमच इलेक्शन लागल्यात. ह्या धावपळीच्या ह्याच्यात वेळेचं बंधन पाळणारे आणि वेळेवर उपस्थित राहण्यासाठी सकाळी सहा सहा साडेसहाला घरातून बाहेर पडून फ्लॅटमध्ये बसून बारामतीला चार सभा त्यांच्या असताना अचानक लँड करताना विमान अपघात क्रॅश झाला आणि अपघात झाला आणि त्यातून सर्वांचे लाडके महाराष्ट्राचे, ज्यांना आपण बघितलं का आपल्याला वाटत होतं की बाबा आपला एक माणूस कोणतरी आहे त्या मंत्रिमंडळात. भाजपचे जरी सरकार असलं तरी आपल्या विचाराची माणसं तिथं असल्यामुळं अजितदादाकडे बघितलं का आपल्याला वाटत होतं की आपला एक माणूस कोणतरी त्या मंत्रिमंडळात आहे आणि असा सर्वांचा लाडका माणूस आज आपण हरवला आहे. आज काँग्रेस कमिटी सर्व फ्रंटेजच्या वतीनं आपण त्यांची श्रद्धांजलीचा कार्यक्रम हे केलेला आहे. त्यांचा श्रद्धांजली वाहत असताना त्यांच्याकडचा जो नीटनेटकेपणा आणि शिस्तपणा होता तो आपण खरं म्हणजे अंगीकारला पाहिजे. कुठल्याही पक्षात असो पण शिस्त आणि नीट नेटकेपणा हे त्यांच्या अंगी होता. वेळेत जाणे, वेळेत कार्यक्रम घेणे, एखादं काम चांगलं असलं तर रणरंबटी त्याचं कुठं काय हे झालं काही बारीक लक्ष ठेवून काम करणे आणि सर्वसामान्य माणसात मिसळणारा माणूस, सगळ्यांना लाडका असलेला दादा आपल्यातून निघून गेला. खरं म्हणजे ही दुःखद घटना आहे. त्यांच्या पवार कुटुंबाने महाराष्ट्रातली फार मोठी हानी झालेली आहे. ही हानी न भरून निघणारी आहे. पण तरी पण आपण पवार कुटुंबियांना आपण काँग्रेसच्या वतीने सर्वजण त्यांचे सांत्वन करू व त्यांना चिरचित आत्म्यास शांती मिळावी एवढीच विनंती करतो, थांबतो.